ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपल्यासमोर श्रीअरविंद यांच्या विचारांवर आधारित काही साहित्य आहे आणि आपण त्यावर जरा सखोल चर्चा करणार आहोत.
हो, अगदी. म्हणजे माणसं एकमेकांकडे कशी ओढली जातात आणि मग कालांतराने दृष्टिकोन कसा बदलतो.
बरोबर. याच गोष्टी आपण आज समजून घेणार आहोत. नात्याची सुरुवात, त्यातले बदल आणि महत्त्वाचं म्हणजे याकडे बघण्याचा एक संतुलित मार्ग कोणता असू शकतो. तर मग सुरुवात करूया. नाती कशी तयार होतात, म्हणजे सुरुवातीला काय असतं?
हो. अनेकदा कसं होतं, एक प्रकारची ओढ वाटते, आकर्षण, काही गुण दिसतात समोरच्या व्यक्तीमध्ये.
हो, कधीकधी तर जे गुण नसतात तेही दिसतात किंवा आपण त्यांना जास्त मोठं करून बघतो असं होतं, नाही का?
अगदी. ती एक रम्य कल्पना असते सुरुवातीला, पण मग येतो खरा मुद्दा, अतिपरिचय.
अच्छा, म्हणजे जास्त ओळख झाली की काय होतं?
होतं काय की हळूहळू स्वभावाचे वेगळे पैलू समोर येतात, जे कदाचित आधी दिसले नव्हते किंवा ज्यांच्याशी आपलं पटत नाही.
कधीकधी अहंकार दुखावतो, अहंकाराची टक्कर होते.
म्हणजे सुरुवातीचं जे आकर्षण होतं ते नंतर संघर्षाचं कारण बनू शकतं, हे जरा विचार करायला लावणार आहे.
हो, बनू शकतं. अर्थात जर नात्याच्या पाया मजबूत असेल, म्हणजे प्रेम किंवा मैत्री खूप घट्ट असेल, तर लोक यावर मात करतात, सुसंवाद साधतात.
पण हे नेहमीच होत नाही, बरोबर?
नाही, बऱ्याचदा नाही. विशेषतः जिथे नातं फक्त वरवरच्या आकर्षणावर किंवा एका आदर्श कल्पनेवर आधारलेलं असतं, तिथे मतभेद वाढतात.
आणि मग सामंजस्य कमी होतं.
हो, अहंकार दुखावतो आणि मग लोक एकमेकांना समजून घ्यायला तयार नसतात. आणि इथे श्रीअरविंद यांच्या विचारातून एक महत्त्वाचं आणि खरं तर थोडं गंभीर निरीक्षण समोर येतं.
काय आहे ते?
की अशा परिस्थितीत ना व्यक्ती दुसऱ्याचं निरीक्षण जास्त बारकाईने म्हणजे चिकित्सकपणे करू लागते.
अच्छा.
म्हणजे दोष शोधायला लागते.
अगदी. लहान सहान दोष मोठे करून पाहिले जातात आणि कधीकधी तर जे दोष नसतातही ना, ते सुद्धा दुसऱ्यावर लादले जातात.
बापरे, म्हणजे पूर्ण दृष्टिकोनच बदलतो.
हो, पूर्णपणे. जिथे आधी सद्भावना होती, चांगली भावना होती, तिथे हळूहळू दुर्भावना येते, दुरावा येतो आणि काही वेळा तर शत्रुत्व सुद्धा निर्माण होऊ शकतं.
हे तर अगदी टोकाचं झालं. सुरुवातीची इतकी सकारात्मकता इतक्या टोकाच्या नकारात्मकतेत बदलणं हे धक्कादायक आहे खरं तर.
पण याच्या उलट शक्य आहे का? म्हणजे समजा नात्यात कटुता आली, नकारात्मकता आली, तर ती पुन्हा सकारात्मकतेत बदलू शकते?
श्रीअरविंद यांच्या मते हे खूप कठीण आहे, तुलनेने जास्त कठीण.
असं का?
कारण एकदा का नकारात्मक भावना खोलवर रुजल्या की त्याचं पुन्हा सद्भावनेत रूपांतर होणं किंवा विरोधाचं सुसंवादात बदलणं हे जास्त अवघड असतं. अर्थात नात्यात कटुता येण्याची फक्त हीच कारणं नाहीत, कधीकधी अगदी स्वाभाविक तिरस्कार असतो, मत्सर असतो किंवा हितसंबंध आड येतात, अशी अनेक कारणं असू शकतात.
पण एकदा नकारात्मक दृष्टिकोन तयार झाला की तो बदलणं अवघड.
बरोबर, तो दृष्टिकोन पक्का होत जातो.
मग या सगळ्याचा अर्थ काय घ्यायचा? जर असं होत असेल तर मग आपण स्वतःला कसं सावरायचं? काय दृष्टिकोन ठेवायला हवा?
इथेच श्रीअरविंदांचा सल्ला खूप महत्वाचा आहे. ते म्हणतात की इतरांकडे बघताना अत्यंत शांत आणि स्थिर भाव ठेवायला हवा.
शांत आणि स्थिर म्हणजे?
म्हणजे समोरच्या व्यक्तीच्या गुणांनी लगेच हुरळून जायचं नाही आणि दोषांमुळे लगेच निराश किंवा विरोधी व्हायचं नाही.
अच्छा, एक प्रकारचा समतोल साधायचा?
हो. मनात कोणतीही कटुता, गैरसमज किंवा अन्याय झाल्याची भावना न ठेवता शांतपणे, स्थिर मनाने परिस्थितीचं आणि व्यक्तीचं आकलन करायचं. हा स्थिर दृष्टिकोन आपल्याला भावनिक प्रतिक्रियांमध्ये वाहून जाण्यापासून वाचवतो.
तर आजच्या या चर्चेतून आपण श्रीअरविंद यांच्या विचारांच्या आधारे मानवी नात्यांमधला हा प्रवास पाहिला, आकर्षणापासून संघर्षापर्यंतचा, आणि दृष्टिकोन कसा बदलू शकतो हे पण पाहिलं. सुरुवातीची ती आदर्श प्रतिमा, मग अतिपरिचयातून समोर येणारं वास्तव आणि मग नकारात्मकतेकडे झुकण्याची शक्यता, हे मुद्दे नक्कीच विचार करण्यासारखे आहेत.
अगदी. आणि जाता जाता एक विचार प्रत्येकाने करायला हवा.
कोणता?
आपल्या स्वतःच्या आयुष्यात कधी इतरांबद्दलचा आपला दृष्टिकोन इतका टोकाचा बदलला आहे का? आणि जर बदलला असेल तर त्यामागची कारणं काय होती? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्रीअरविंद यांनी सांगितलेला हा जो शांत आणि स्थिर दृष्टिकोन आहे तो आपण आपल्या रोजच्या जगण्यात कसा आणू शकतो, याचा कधी शांतपणे विचार केला आहे का?
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.